तर MPSC कंबाईनचं नोटिफिकेशन, ज्याला आपण प्रसिद्धीपत्रक म्हणतो, ते आपल्यासमोर आलेलं आहे. आणि त्यामध्ये आता काय काय म्हटलं आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं, जी की आपली कंबाईनची एक्झाम होती, ती कंबाईनची एक्झाम 2024ला होणार होती आणि फेब्रुवारी महिन्यापासून ती एक्झाम होतच आहे आपली. आणि आता आपण जून महिन्यासुद्धा आलो आहे. तर हे जाहिरात केव्हा येणार आहे याचं प्रसिद्धीपत्रक 27 जून 2024 रोजी म्हणजे आज आपल्याला पाठवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आयोगानं काय म्हटलं सविस्तर समजून घ्या. बघा, महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व गट ब सेवा, इथं गट ॲक्च्युली याच्यात प्रिंटिंग मिस्टेक आहे, गट ब व गट क पाहिजे होतं का, सेवा संयुक्त पूर्वीक्षा 2024. बघा आयोगच काय करते, चुका करते आणि आपल्याला म्हणते. ठीक आहे, असू द्या, पुढे जाऊ आपण. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सन 2024च्या स्पर्धा परीक्षा अंदाजित वेळापत्रकानुसार महाराष्ट्र गट ब व गट क इथं बरोबर केलं, सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 करिता जाहिरात महिना फेब्रुवारी 2024 मध्ये प्रसिद्ध करण्याचे व प्रस्तुत पूर्व परीक्षा 16 जून 2024 रोजी घेण्याचे नियोजित होते नियोजित, ते गेली तारीख आता आपली. दरम्यान कालावधीत महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024, बघा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 दिनांक 26 फेब्रुवारी 2024 अधिनियमात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयाकरिता राज्याच्या नियंत्रणाखाली पदावरील नियुक्तीकरिता आरक्षित तरतूद करण्यात आली असून शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक दिला येतो 27 फेब्रुवारी 2024 मधील तरतुदीनुसार प्रस्तुत पदाकरिता अद्याप निवड प्रक्रिया सुरू न झाल्याने अधिनियमातील तरतुदी सदर जाहिरातीला लागू आहे. म्हणजे जे काही आता हे नवीन तुम्हाला माहित आहे की मागासवर्गीयांसाठी आरक्षण दिलेलं आहे महाराष्ट्र सरकारनं, तर ते सर्व सर्व पदाकरिता लागू आहे ते आरक्षण, त्यामुळे म्हणते. तर उपरोक्त पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य राजपत्रित गट ब व गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 जाहिरातीकरिता शासनाच्या विविध भागांकडून प्राप्त झालेल्या मागणीपत्रामध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकडे पदे उपलब्ध होत असल्यास त्याचप्रमाणे पदसंख्या व आरक्षण नमूद करून तात्काळ विहित नमुन्यातील सुधारित मागणीपत्र नव्याने आयोगास पाठवण्याची व्यवस्था करण्याबाबत शासनाच्या संबंधित विभागास कळवण्यात आले आहे. त्यास अनुसरून काही विभागांकडून सुधारित मागणीपत्रे प्राप्त झाली आहे. अप्राप्त मागणीपत्राबाबत शासनाकडे पाठपुरावा करण्यात येत आहे. सदर सुधारित मागणीपत्रे प्राप्त झाल्यावर महाराष्ट्रात अराजपत्रित गट ब व गटसेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 करत जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल. याचा अर्थ काय होतो, आता हे आरक्षण लागू झालं, त्यामुळे आता हे आरक्षण लागू झाल्यामुळे यांनी जे मागणीपत्र पाठवले होते, जे आले होते, समजा एखादा विभाग आहे त्या विभागातून मागणीपत्र आले होते, STIच्या जागा किती आहे, PSIच्या विभागातून PSI जागा आल्या होत्या, ह्या प्रत्येक विभागातून MPSC जागा आल्या होत्या. पण हे झाल्यामुळे यांनी आता हे जे प्रसिद्ध पत्रक आले होते त्यांच्याकडे की एवढ्या एवढ्या जागा रिक्त आम्हाला काढा लागते या या कॅटेगरीच्या, आता यांनी हे परत पाठवलं आणि परत सांगितलं की तुम्ही आता या मागासवर्गीयांना शैक्षणिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांना आपल्याला आरक्षण द्यायचं, तर त्यांच्या किती जागा निघतात त्या काढा आणि ते पुन्हा आम्हाला पाठवा. आलं का लक्षात? मग आता ते पुन्हा पाठवलं, आता त्यामध्ये बऱ्याच जाहिरात नव्हत्या, तर जेवढे पण डिपार्टमेंट आहे, एकूण MPSC combine 10 department आहे, तर 10 लोकांना काय पाठवलं, आता पुन्हा लेटर पाठवलं आणि पुन्हा ही जाहिरात पाठवून देईन वापस. आणि तुम्ही आता त्यामध्ये किती जागा बदलणार आहे किंवा आणखी तुम्हाला ऍड करायची आहे का, किंवा काढायचे आहे का, काढणार तर नाही, ॲड होणार त्यामध्ये, तर सगळं ॲड करून आणि हे 10 संवर्गातल्या जेवढ्या जागा असेल ज्या ज्या डिपार्टमेंटमधल्या त्या सर्व याच्यात भरल्या जाईल आणि पुन्हा एक नवीन जाहिराती आपल्यासमोर नवीन नोटिफिकेशन येईल आणि ते फ्रेश राहील. म्हणजे यामध्ये खूप चान्सेस आहे की वेगवेगळे डिपार्टमेंट जे आहे त्याच्या जागा वाढेल. PSI, STI, ASO होऊ शकते, AMVIची सुद्धा ॲड येईल यामध्ये, कारण की कसं आहे सब रजिस्टरची पण ॲड होऊ शकते, मोठी जाहिरात येऊ शकते. कारण की आता जेव्हा मागणीपत्र पुन्हा जाते तर पुन्हा आतापर्यंत सर्व बघितलं जाते की किती जागा आलेल्या होत्या, किती प्राप्त झाल्या, किती जागा आपल्याला काढायची आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे इलेक्शन पण आहे, तर होऊ शकते की मोठी ॲड येण्याचे चान्सेस आहे. म्हणून यांनी हे आता सर्व सर्व आपल्यासमोर पाठवलेलं आहे. आणि यानुसार बघा इथं उपसचिव जाहिरात महाराष्ट्र लोकसेवा आयोग इथं पूर्ण मेन्शन केलेलं आहे आणि यांनी पूर्ण निवड यादी आणि कशा प्रकारची प्रोसिजर आहे ते सांगितलं आहे. म्हणजे इथून समजून घ्या तुमची 1-1.5 महिन्यामध्ये, कारण की ज्यांनी राज्यसेवेचं पण सेम असंच केलं होतं, राज्यसेवेचं पण पुन्हा पाठवलं होतं आणि पुन्हा आलं आणि लगेच एका महिन्यात त्यांनी 1-1.5 महिना समोर घेतली एक्झाम आणि त्याची जाहिरात आपल्याला प्रसिद्ध केली. सेम आता इथं सुद्धा होणार आहे. हे लगेच आता वापस पाठवलेलं आहे, तिकडून जसे आपल्याला कागदपत्र मिळणार तसेच त्यांनी ते जाहिरात आपली अपलोड करून देईल. तर अशा प्रकारचं हे पूर्ण सविस्तर आहे, समजलं का? त्याच्यामध्ये मला तरी वाटते की खूप चान्सेस आहे की सर्वच डिपार्टमेंटच्या जागा येणार, कारण की आता जाहिरात जी आहे ते वाढणार आहे, PSIच्या जागा वाढणार आहे, STIच्या जागा वाढणार आहे आणि जाहिरात, कारण की बऱ्याच डिपार्टमेंटच्या आपल्याला माहितीच मिळत नव्हती. GR एवढे GR टाकलेले आहे, त्या GR मध्ये सर्व नमूद केलेलं आहे की त्याच्याबद्दल आम्हाला उपरोक्त माहिती नाही, उपरोक्त माहिती नाही असंच टाकलेलं आहे आणि तो GR मागचा कॉपी पेस्ट करून दिला आहे बऱ्याच ठिकाणी, तर ते तुमच्या कानावर सुद्धा आलेलं असेल. तर आता अशा परिस्थितीमध्ये आपलं एकच काम आहे, जाहिरात आपली 2024 ची येणार आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही पुन्हा पाठवलेलं आहे ते आणि पुन्हा आता आरक्षणाची भूमिकेवर पुन्हा जागा निघणार वेगळ्या आणि त्याचा पूर्ण सर्वांना फायदा होणार. तर सर्वांनी आपल्या क्लासच्या असो किंवा बाहेरच्या जेवढे पण विद्यार्थी आहे त्यांनी अभ्यास करा, निवांत अभ्यास करा, टेन्शन घेऊ नका. लवकरच ॲड येईल, ॲड जेव्हा येईल त्याच्या आधी तुमचा सर्व अभ्यास झालेला असला तर चांगला आहे. ॲड आल्यानंतर फक्त रिव्हिजन करायची, आपल्याला पेपर सॉल्व्ह करायची आहे, टेस्ट पेपर आपण ऑलरेडी टेस्ट सिरीज चालू करून दिलेली आहे. आपलं काम आहे फक्त अभ्यास करून ठेवणे. नंतर मग ॲड आल्यानंतर ॲड कधी येते, ॲड कधी येते ना, ॲड आल्यानंतर अभ्यासच नाही आपला आणि मग अभ्यास करणं चालू केला तर जे ऑलरेडी अभ्यास करून आले त्यांचीच पोस्ट निघणार आहे. जे वेळेवर अभ्यास करायला येईल तुटून पडणार, त्यांचं काहीच नाही होणार, त्यांना फक्त तेवढी सिंपती भेटेल की मी अभ्यास केला होता आणि माझी पोस्ट निघाली नाही. बस त्या 4-5 महिन्यात असं वाटेल त्याला की माझी पोस्ट निघू शकते, ते निघू शकतेच्या मागं लागू नका. आपल्याला एवढीची पोस्ट काढायचीच आहे, मग काढायचीच आहे तर पूर्ण 100% आतापासून द्या. जेव्हा ॲड येईल तेव्हा आपण म्हणजे त्याला म्हणतात ना, तहान लागल्यावर विहीर खोदायची नाही आहे, आपली पहिलीच विहीर खोदलेली असली पाहिजे, म्हणजे तुम्हाला केव्हाही तहान लागली तर पाणी त्यातलं आपण घेतलं पाहिजे. ओके, तर अशी तयारी करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. हे जे आता नोटिफिकेशन पूर्णपणे आलेलं आहे, इथून जवळच लवकरच आपली नोटिफिकेशन आल्यामुळे तर आता जाहिरात येणार आहे, कारण की ते मागणीपत्र जशी येईल तसे आयोग आपल्यासमोर आपली ॲड ठेवणार आहे. तरी तुम्ही पकडून चला, ॲड आल्यानंतर तुमच्याकडे आणखी 3 महिने मिळतात, म्हणजे जाहिरात प्रसिद्ध झाल्यावर, कारण की फॉर्म भरणे 1-1.5 महिना आणि त्यानंतर मग त्याचे फॉर्म निघाल्यानंतर जागा आपण सॉरी फॉर्म भरल्यानंतर त्याची विल्हेवाट लावणे म्हणजे जागांची, तर जागा त्यासाठी मग 3 महिने, म्हणजे इथून नियरली अबाउट जर आज जर नोटिफिकेशन आला तर 4 महिने एक्झामला वेळ आहे. ठीक आहे, मी असा माझ्या माइंडमध्ये आहे की 4 महिन्यापर्यंत तुम्ही तर विचार करूही नका तो की ॲड येणार, म्हणजे ॲड येऊ शकते, ॲड एका महिन्यात 1.5 महिन्यातच येऊ शकते, पण तिथून 3-4 महिने आणखी समोर, तर टोटल असे 4 महिने तुमच्याकडे अभ्यासाला प्रॉपर आहे. काही सुटलं असेल, काही राहिलं असेल, 4 पेक्षा जास्तच आहे, पण तरी 4 पकडून चला तुम्ही मिनिमम. तर सर्वांनी फक्त अभ्यास करा, काही प्रॉब्लेम असेल तर मला विचारा, कमेंट सेक्शनमध्ये आपल्या काही सांगा. तर सर्वांना कळलं असेल तर एकदा मला सांगा. ओके.